आपण इथं थांब रे.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे सर्वांना. तर आज आम्ही न जाणार आहोत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये आणि त्याचा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. मी अपेक्षा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. छत्रपती शिवाजी महाराज एक असामान्य युगपुरुष होते. राष्ट्रनिर्माते, स्वराज्य संस्थापक, अखिल भारतीयांचे ते प्रेरणास्थान होते. आज आम्ही श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, शक्तिपीठ, मराडेपाडा, भिवंडी येथे जाणार होतो. तर जाताना आम्ही सगळ्यांनी त्या अगोदर आवरलं होतं. आज संडे असल्यामुळं आमचा हा प्लॅन ठरला होता. तसं तर ह्याची जी स्थापना जेव्हा झाली, मिती शके 1946 फाल्गुन फाल्गुन कृतृतीया सोमवार दिनांक 17/3/2025 रोजी. त्याच्यानंतर काही दिवसांनी मी हा व्हिडिओ बघितला होता. मला खूप जायची इच्छा झाली होती. तर रस्त्याने माहिती आहे का, खूप जास्त कोणाचं तरी खूप मोठं असं नुकसान झालं होतं. खूप एका फॅक्टरीला खूप जास्त आग लागली होती. बघून अगदी मन खूप तळतळत होतं आमचं. आणि ती आग बघितल्यानंतर असं वाटलं कोणाचं तरी खूप मोठं स्थापन म्हणजे स्वराज्य स्थापन केलेलं आज उद्ध्वस्त झालं होतं. अगदी खूप कोणाला तरी आज खूप मोठा असं धक्काच बसला असेल की कोणाच्या तरी फॅक्टरीमध्ये आज एवढी जास्त आग लागली होती. आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या दिशेने.
मला वाटतं तेच असेल कदाचित. रस्ता लईच बारीक आहे हा. बरोबर, खराब पण.
मैं हिमाचल की बेटी, सारी उम्र तेरी सेवा करूंगी.
ते दिसतंय तेच आहे ना? रस्ते वाटत थोडं थोडं दिसायला लागलंय. आलं की जवळ. तेच आहे ना?
इथं रस्त्यात आहे काय? देऊ.
बाथरूम सांग, बाथरूमला जायचं. मम्मी सांग, बाथरूमला जायचं.
हा, बाथरूमला जायचं. तुम्ही काय बघू देत नाही त्याच्या आधी तर. देऊ, काय खायचं तेवढे?
दगडाचा असेल का? देऊ, काय खायचं बाबा?
तिथे पोहोचल्यानंतर आम्ही सगळ्यात अगोदर तिथे थोडासा नाश्ता करून घेतला, कारण नंतर आम्हाला फिरायचं देखील होतं.
ए मॅडम, <laughs> देऊ काय बाहेर रडायले?
असं नाही करायचं बाळाला, रडायचं नाही.
इथं थोडेफार दुकानं आहेत, आपण नाश्ता वगैरे करू शकतो, पेढा वगैरे सुद्धा घेऊ शकतो. आणि जेवायला जर काही आणलं तर मंदिराच्या मागच्या साईडला ना छोटंसं गार्डन आहे, तिथं आपण जेवण देखील करू शकतो.
एक एक हा.
पाहिजे स्टँड देऊ कडे. शिवम आमच्या सोबत नाही का? कर ना तू जप्पा.
शिवरात्रीसाठी फोटो काढायचा का माझ्यावर?
हा.
व्हिडिओ काढू.
कोणते तरी दुसरे देवाभाऊ होते, त्यांच्या इथून थारची इथं तोफ चालल्यासारखी चालली होती.
काढायचं. शिवम, इकडे बघ. देव, फुलं तोडायली ती. पाय काय तोडायला लाग नको इकडे.
किलो देऊ लहान रे.
मंदिरात एंट्री करण्यासाठी ना आपल्याला उजव्या बाजूने एक रस्ता आहे मंदिरात येण्यासाठी आणि उजव्या बाजूने तिकडून जसं जसं समोर जाल तसं तसं पुढे गेल्यानंतर मंदिरात जायला, मेन मंदिरात जायला रस्ता देखील आहे आणि तिथूनच आपण शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊ शकतो. आज एवढं जास्त गर्दा नव्हता इथं, पण थोड्या वेळानंतर इथं गर्दा होऊ लागला होता. आम्ही जसं जसं समोर चाललो होतो त्याच्यानंतर सगळ्यात अगोदर तर आपल्याला इथं तुळजाभवानी मातेचं दर्शन होऊन जातं. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झाल्यानंतर तिथं जवळच आपल्याला ना माता जिजाऊचं देखील दर्शन होऊन जातं. इथं तीन मूर्त्या आहेत, जे की जिजाऊ माताची देखील मूर्ती आहे, त्याच्यानंतर श्री छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा मूर्ती आहे आणि त्याच्यानंतर आपली माता तुळजाभवानीची देखील मूर्ती आहे. तर तीन इथं आपल्याला दर्शन होऊन जातं सोबतच. आणि खूप सुंदर असं मंदिर हे उभा केलेलं आहे. चारी कोपऱ्याला चार बुरुज आहेत आणि मधोमधी हे मंदिराचा भाग आहे. असं 3D फोटोमध्ये त्याच्या खाली त्याची पूर्ण अशी माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. माता तुळजाभवानीने इथं दिलेली तलवार, त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी केलेला अभिषेक, त्याच्यानंतर जिजाऊ माता इथं आहेत आणि त्याच्या खाली देखील त्यांनी ना माहितीसुद्धा दिलेली त्याच्याबद्दल सर्व काही. त्याच्यानंतर समोर समोर जाताल तसं वारकरी संप्रदाय वगैरे खूप छान असं इथं सगळंच खूप सुंदर असं बघण्यासारखं केलेलं आहे. आणि लांबून तर मंदिर खूप छान असं दिसतं, एकदम राजवाड्यासारखंच सुंदर असं मंदिर आहे. खूप छान वाटलं इथं आल्यानंतर. खूप दिवसाची माझी इच्छा होती या मंदिरात यायची. त्याच्यानंतर त्या बुरुजाच्या एका कोपऱ्यातल्या बुरुजामध्ये तुम्हाला इथे शिवमूर्ती आणि त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचे काही इथं फोटो वगैरे सुद्धा विकत घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. आणि जसं जसं समोर जाताल तिथं उजव्या बाजूचा दुसरा बुरुज आहे, तिथं तुम्हाला काही इथं हत्यारं बघायला भेटतील. त्याच्यानंतर त्यांचे जे वस्त्र बघू शकता, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे सगळं काही बघायला भेटेल. आणि अजून थोडंसं समोर गेला की तिसरा बुरुज आणि जसं आपण मंदिराच्या बाहेर पडायच्या जर बाजूला गेलो तर तिथं चौथा बुरुज आहे, कदाचित त्याच्यामध्ये ऑफिस आहे असं मला वाटलं. तर हे जे दुसरा बुरुज बघून झाल्यानंतर जसं जसं समोर जाल तुम्हाला इथं 3Dमध्ये सगळं बघायला भेटेल. कोणची तोरणा किल्ल्याची स्थापना कधी केली काय वगैरे इथं माहिती वगैरे दिलेली आहे. आणि मंदिराच्या वरच्या साईडचं जर बघाल तर असा सुंदर असा नजारा आहे, खूप सुंदर असं दिसतं इथं. आणि एकदम शांत आम्ही म्हणजे सनसेटच्या टायमाला सुद्धा खूप छान असा नजारा होता. एकदम उन्हाच्या टायमाला काही आम्ही इथं आलो नव्हतो. एकदम म्हणजे आम्ही 2 वाजता आमच्या तळोजाहून निघलो होतो, तर 4 वाजेच्या टायमाला आम्ही इथं पोहोचलो होतो. म्हणजे 2 तासचा टाईम इथं यायला आम्हाला लागला होता. रस्ता चांगला नसल्यामुळं इथं आम्हाला एवढा वेळ लागला. जसं जसं आपण जवळ येतो तर इथं भिवंडीच्या साईडला येताना ना रस्ता थोडासा खराब आहे. तुम्ही जर टू व्हीलरवर येत असाल तर थोडं लवकर आलेलंच बरं, कारण जाताना जर खूपच उशीर झाला तर रस्ता थोडासा सध्या तरी खराब आहे.
ते आहे. चला.
बाकी फोर व्हीलरमध्ये वगैरे येत असाल तर काही हरकत नाही. आणि तुम्ही बघू शकता, खूप छान असं सनसेट आणि त्याच्यासोबत आपले हे मंदिरं आणि त्याच्यावर फडकणारा आहे भगवा झेंडा खूप सुंदर असा दिसत होता. आणि मागच्या साईडला डोंगराचे सुद्धा इथं आपल्याला दर्शन होऊन जातं. आम्ही समोर आल्यानंतर तिथं हरिपाठ देखील होता आज, तर मी हरिपाठाचा सुद्धा भाग झाले होते. खूप छान वाटलं हरिपाठाला उभा टाकून. त्याचा मी एक वेगळा व्हिडिओ अपलोड केला आहे, ते तुम्ही नक्की बघा. त्याच्यामध्ये मी हरिपाठाचा पूर्ण व्हिडिओ इथं अपलोड केला आहे. आणि सगळ्या सगळ्या साईडनं आम्ही इथं मंदिर बघितलं. सगळ्यात अगोदर तर तुम्ही बघितलंच असेल की आपल्याला शिवलिंगाचं दर्शन होतं. म्हणजे शिवाजी महादेवाची इथं मूर्ती खूप मोठी आहे, त्याचं अगोदर दर्शन होतं. त्याच्यानंतर इथं हरिपाठसुद्धा होता. मी सुद्धा हरिपाठाला उभी टाकली होते. तर अशी ही सुंदर अशा मंदिराची स्थापना इथल्या मावळ्यांनी केलेली आहे. तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर मी घरून काही जेवायला वगैरे आणलं होतं. मंदिराच्या मागच्या साईडला थोडंसं गार्डन आहे, तिथेच आम्ही जेवण करायला बसलो. तर चलो बाय, परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिव.